अगं मम्मी, हे हे काय करतेस?
हा, आ? ए चुप चुप. अरे त्या शेजारच्या पाटलिनीच्या घरात चांगलं वाजतंय. आ मी ऐकलं. त्या टीव्हीचा आवाज कमी कर रे, आपल्याला ऐक ऐकायला येईल. ती पाटली लय फुशारक्या मारत गल्लीतून हिंडत असते. माझी सून माझ्या ताटाखालचं मांजर आहे, माझा पोरगा सुनेचं एक शब्द पण ऐकत नाही, माझ्या मुठीत आहे. हम्म. काय अरे ते शितोळे ताईंना म्हणत होती, कशी तुमची सून चरा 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 बोलते, आणि अरे हिची सून बाका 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 बोलतीये. मी ऐकते सून म्हणते की रोज रोज मीच कपडे धुऊ का, मीच भांडी घासू का? आणि ही पाटलीन काय बाई असेल रे, सगळ्यांना सांगते आम्ही बाई मशीनमध्ये कपडे धुतो, आम्ही भांडी धुते आणि सून तर.
अगं त्यांच्याकडे तर डिशवॉशर पण आहे ना?
अरे डिश वॉशर असून काय करायचं, ही म्हातारी आहे काय चांगली, हा त्या सुनेला ताब्यात ठेवते. अरे आजकालच्या सुना आमच्यासारख्या आहेत काय? अरे मी तर अशी सुद्धा बघत नव्हती तुझ्या त्या आजीकडे. हा मग आणि ही फुशारक्या मारते, माझी सून माझ्या ताब्यात, माझा पोरगा माझ्या ताब्यात.
हो, माहिती आहे ना.
अरे कशाच ऐकायला येतंय, तू टीव्हीचा आवाज कमी कर.
अगं त्या दिवशी तर ते आम्ही तिकडे बॉ बॉल घ्यायला गेलो तेव्हा ते मला म्हणले की तुम्ही इथं बॉल कशाला घ्यायला येता, एकदम रागात ओरडायला लागले होते आम्हाला.
अरे ती तशीच आहे, दुसऱ्यांवर राग दाखवते. आणि आता बघ ना कशी गोगलगाय बनलीये.
आणि आणि परत काय झालं होतं की मी तसं बॅ बॉल घेऊन गेलो ना, त्याच्या दोन तीन दिवसानंतर तिच्या तो बारका नातू नाही का, तो देवांश देवांश, त्याला खेळवायला लगेच बोलवून घेतलं मला.
हा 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 हा. तशीच आहे ती गोगलगाय, आणि तिच्या पोटात पाय आहे, तुला माहित नाही.
आणि
आणि तू तिच्या नातवाच्या नादाला लागू नकोस. हा सगळं ऐकायला येतंय. अरे चाळीत कोण नवीन भाडुत्री आला तर नुसती डॉन बनून फिरते, डॉन. आणि आता बघ तिच्या तोंडातून आवाज फुटत नाही रे. म्हातारी सगळ्या चाळीत सांगते की माझ्या घरात माझी सत्ता चालते. अरे मी ऐकते ना मगासपासून, हिची कशाची रे सत्ता? सून आपली बडबडते, पोरगा बडबडतोय, आणि ही कोंबड्याचं कसं मुडकं कापतात आणि तो फडफडतो, तशी ही आपली फडफडते, नुसतं अधून मधून आ ऊ करतीये. हा, तुला माहित नाही. अरे मी नवीन राहायला आली होती ना, खरंच रे काय माझ्यावर डॉनगिरी करायची. तू छोटा होता ना, म्हणायची तुमचा साई इथेच सू करतो, आणि आता हिचा नातू हिथे तिथे कुठे पण सू करतो, ते चालतं. आता बघ तिची कशी मी जिरवते. नाय चाळीतल्या ग्रुपमध्ये तिचं हे भिंग फोडलं ना तर बघ.
मम्मी तू शूटिंग कर, म्हणजे सगळ्यांना प्रूफ सकट दाखवशील.
अरे काय त्या शूटिंगचा प्रूफ घेऊन बसलाय, या अख्खी सीसीटीव्ही आहे, मला कुठल्या स्क्रीनची गरज नाही, कळालं ना? मी अशी हावभाव करते ना, अरे तुझे सिरियलवाले काय, नाटकवाले काय, आणि ते तुम्ही बघताय ना आता मोबाईलमध्ये ते रे शर्ट व्हिडिओ माझ्या पुढे पाणी पितात पाणी.
अगं पण तुझ्यावर सगळे विश्वास ठेवतील का?
माझ्यावर? अरे वीस वर्षापासून मी ह्या चाळीत राहते, माझ्यावर विश्वास ठेवणार नाही तर कोणावर ठेवणार? हा, अरे ती लय शहाणी बनते रे, आणि जावयांचं कौतुक सांगत असते. कसले सून भांडता भांडता बोलतीये, तुमच्या जावयावर एवढं कर्ज आहे आणि आमच्याकडून पैसे मागतात, आणि ही भली मोठी जावयांच्या फोर फोर व्हीलरच्या कात गत काथा चाळीतल्यांना सांगत बसते. तुला माहिती आहे ना? हा, तू ऐकलंयस ना?
हम्म.
आणि ते ग म्हातारं म्हणजे ग काय आता तुला सांगू, आपलं रे दारात बांधलेल्या कुत्र्यागत त्याचे हालत झाले.
हो ग.
खरंच रे मला लय दया आली त्या म्हाताऱ्याची. आधी सु सा बायको कमी होती म्हणून ही सून नागिन झालीये तिच्यावर, त्या म्हाताऱ्यावर रे.
अरे
हा
अगं पण ते म्हातारं पण नाही चांगलं. ते नवीन पोरगा आलं होतं ना मुस्लिम बारकं, तर त्याला येऊन सारखं ओरडायचं, हे काय करतोय ते, काय काम आहे तुझं?
का रे? हा, राहू दे राहू दे, बिचार काय करणार रे. घरातलं फ्रस्ट्रेशन कुणावर तर असं बारक्या चोर थोरक्या पोरांवर काढत. हा हा रे ते म्हातार रे तसं कुठेतरी तंबाखू खाऊन थुकत बसत. पण जाऊ दे आता, म्हातार माणूस काय करायचं. पण मी तुला काय सांगते, तू टीव्हीचा पहिला आवाज कमी कर, मला पुढचं ऐकू दे.
हो हो.
चल चल ऐकू दे काय चाललंय.